नमस्कार, राम राम, सुप्रभात, जय हरी, जय शिवराय. मित्रांनो, सगळ्यांना जसं की माहित आहे, आपण आज सांगोला बाजारचं लाईव्ह शूट करतोय. मोडनिंब आणि सांगोला आपण लाईव्ह घेत असतो. ज्या लोकांना बाजारामध्ये येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी लाईव्ह असतं. काल मतमोजणीमुळे मोडनिंब बाजार कॅन्सल झाला होता. हे आजचा अपडेट आपण इंस्टाला दिलं होतं, अजित कदम एकशे पंच्याण्णव या इंस्टा I डीला, त्याच्यामुळे तो बाजार भरलेला नव्हता. आजचा बाजार आहे अ, सांगोलाचा चोवीस नोव्हेंबरचा. त्या टायमिंगला, ह्या वेळेला आज बाजारामध्ये कशा गाया आलेत आणि गायींचे दर कसे आहेत हे सगळं आपण बघणार आहे. तुम्हाला पूर्ण बाजारचा व्ह्यू मी दाखवणार आहे, व्यवहार कसे चालू आहेत, काय दर पडलाय. पण अं, त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लिंक शेअर करा, म्हणजे ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण बाजार लाईव्ह दाखवत असतो. तर कसा व्यवहार चालतो, अं, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं एडिटिंग नसतं, चेक करून कशी घेतली जाते, या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं समजतात. आणि जास्तीत जास्त आपण लाईव्ह व्यवहार कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वप्रथम अं, सगळ्यांनी एक कमेंट करा की आपण लाईव्ह आलोय, हाय, हॅलो, नमस्कार, राम राम, जय शिवराय, जय हरी, अशी कोणतीही कमेंट केली तरी चालते,
आमच्याकडे पण गिरायक कमीच आहे.
जेणेकरून आपल्यात कॉन्व्हर्सेशन होईल आणि बाजार दाखवायला मला पण मदत होईल की तुम्हाला बघायला काय काय आवडतं. हे तिचा व्यवहाराचा कालवा चालू आहे बघा ह्या गाईसाठी. आणि विशेष आकर्षण मी सुरुवातीला तुम्हाला दाखवले बाजारामध्ये ज्युपिटर ब्रीडचं, एच एफ मधल्या ज्युपिटर सिमनचं कालवड बाजारामध्ये आलेलं आहे. पहिल्या वेताचं कालवड आहे, दोन दात झाले, बघू शकता. तुम्हाला पूर्ण मी दाखवणार आहे. आणि याची कातन तर एवढी म मऊ आहे मित्रांनो, नुसता हात ठेवला तरी हात अं, घसरून खाली येतोय. मांजरापेक्षाही मऊ कातन आहे बघा या कालवडीची. ठेप्याला बघा कसं बसलंय. आणि जनरेशन कितवं आहे, ज्यांना ब्रीड मधलं समजतंय त्यांनी सांगू शकता, कारण अं, लवकर लावल्यामुळे तिची हाईट छोटी राहिली, पण पायाच्या नक्या, नाकपुडी, डोळ्याच्या कडा एकदम पांढऱ्या शुभ्र आहेत. तोंडाला बघू शकता, एकदम प्युअर ब्रीड, तिसऱ्या चौथ्या जनरेशनची असल्यासारखी वाटते. आणि फक्त एकदा किंमत सांगितली, किंमत कमी जास्त होईल. अनिल शेठ खाडे यांच्या दावणीतली कालवड आहे. शेठचा नंबर माहिती आहे?
नाही राव. ए रोहित्या.
तर अं, आपण यांचा नंबर घेऊ, तुम्ही कॉल करू शकता. शेठचा नंबर माहिती आहे? हा, सांगते.
सत्तर दोनशे आठशे चाळीस झाला की?
हा. हम्म. सत्तर दोनशे आठशे चाळीस. अनिल शेठ खाडे, अकलूज. बघा इथं शेड आहेत.
यांच्या दावणीतलं हे सुंदर वासरू आहे. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. राम राम सिद्धेश्वर, गुड मॉर्निंग. बघू शकता एकदम प्युअर ब्रीडचं नक्या बघू शकता, पायाच्या गुलाबी आहेत, डोळ्याच्या कडा, नागपुडी, तोंड, शेप, कडा. आणि बाकी इतर गाय आपण ह्यांच्या बघू. असलम किती गाय आणल्या टोटल? तेरा गाय आहेत. काय दर राहील आज गायींचा?
हा नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णव, म्हणजे एकदम मापात. जरी किमती सांगितल्या तर कमी जास्त केल्या जातील. हा.
हा
आणि सगळ्या पहिल्या दुसऱ्या येताच्या, पहिल्या दुसऱ्या येताच्या गाय आहेत बघा.
हा दुसरा येतो, पहिल्या दुसऱ्या.
अनिल शेठ खाडे, नंबर सांगा परत.
सत्तर दोनशे आठशे चाळीस.
सत्तर दोनशे आठशे चाळीस. तेरा गाय आहेत आणि सगळ्या एकशे एक बडकर गाय आहेत, ताज्या वेलेल्या आहेत, काय याला झालेल्या आहेत. आणि एक ब्रीडचं वासर आहे तुम्हाला इथं दिस. तर आपण बाकी बाजारमध्ये आता इतर गायी आणि कालवडी बघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा. विकलेल्या किती आहेत आता सध्या? कुठे आहेत? कशा दिल्यात? कशा दिल्या?
पंच्याऐंशी दिली नाही, पासष्ट पलीकडली दिली.
पंच्याऐंशीचे कुठले? पलीकडे हे बघा, पंच्याऐंशी हजाराला दिलेले आहे. तर आजचा बाजार भाव पंच्याऐंशी हजार. शिरा बघू शकता हिच्या ह्याच्यावरती. आणि अलीकडची पासष्टला. तर ही शिंगटे आहे, ती बुंडे आहे, एवढा डिफरन्स आहे बघा. दहा ते पंधरा हजाराचा फरक पडतो. जर तुम्ही बुंड्या केलेला असेल तर अट्रॅक्टिव्ह पण दिसतं. आणि दोरकरांची दावण दाखवतो राहुल. गाभण कालवडी, कालवडींकडे पण जाऊ. इथं पण व्यवहार झालेला दिसतोय, चेक करून घ्यायला चालू आहे. जो मगाशी व्यवहार चालू होता तर कसा झाला आपण बघू. कसं झाला व्यवहार इथं?
हा दिलते ते पण रईस झाले, रईस झाले.
हम्म रईस झालं, रईस झालं, शिंग करा चालत. आपण कालवडी साईडला कालवडींचा बाजार आहे. त्याच्यानंतर आपण बाजारात आमच्या गाय काय बघणार आहे. तर व्हिडिओ मध्ये शेवटपर्यंत बनून राहा, तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहे. काय टेन्शन घेऊ नका. गाभण कालवडी, अं, छोट्या कालवडी दहा हजारापासून पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंतच्या कालवडी आपण कव्हर करणार. तर बघू. गाभण कालवड आहे काय?
ओके आहे हो, त्याच्याविषयी नाही.
काय सांगितलं तर?
काय
बघा, हे तपासून कालवड आहे. कलर कोणता आहे सांगा. कालवड हाईट लांबीला आहे, पण बरीच लोक काळ्या बांड्या कलर मध्ये फसतात. तर हा कलर बघा कसा आहे एच एफचा, किंवा ते पाठीमागची कालवड बघू शकता कसे आहे. आणि हा पॅच कसा आहे. ह्या पॅचला तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडं नमस्कार प्रीतम एफ वन म्हणतात, तुमच्याकडं काय म्हणतात सांगा, कारण हे कमी जातीतलं टक्केवारीतलं येते. तर हे शेतकऱ्याचं आहे बघा. कुठल्या गावचं आहे बायडे? कुठल्या गावचं आहे? आष्टीचं. काय सांगितलंय?
वीस हजार रुपये.
वीस हजार रुपये. गाभण
का बरं नाही आज
आदत आहे बघा. वीस हजार फक्त. छाती लेवलचा कालवड आहे मुलाच्या जोडीला आहे त्या शेतकऱ्याचं. वीस हजार फक्त. वैभव आदत कालवड आहे, वीस हजार. काय गुलाल पडलेले बघू आपण. गुलाल बाजारातला गुलाल आपण बघणार आहे, कसा गेलाय काय ते बघू शकता. मोठ्यापासून बारक्यापासून मोठ्यापर्यंत कालवड आहे त्याच्यामध्ये, एकदम टॉप क्लास. हे आता जरी असं दिसत असलं शरीराने तर उद्या जाऊन याची किंमत जोरात होणार आहे. कसे दिल्यात काय
दादा दिले की हिशोबानं दिले आपण.
सांगा की आम्हाला बी.
युट्यूबर आहे.
हा, त्या
ही दिलं दादा वीस हजाराला,
वीस हजार फक्त. छाती लेवलची कालवड आहे बघा, तीस हजाराला.
ही तीस हजाराला.
कायतलं का आपण काय तपास
नाही दादा, भ- भरायच्या मापाच्या पाड्या आहेत चांगले, एक नंबर टॉप क्वालिटी.
दाताला आदत एकच नंबर.
दात नाही लावलेला अजून कोणीच, आदर बच्चा. काय झालेलं आहे, मार्केट आलेलं आहे रिवर्स, शांतता पडलेली आहे सगळ्या मार्केटमध्ये.
हा,
असं आम्ही अं, महाराष्ट्र राज्याच्या सगळं शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करतो की जास्त घरी आल्यावर दर सांगू नका.
<laughs> कारण एवढ्या मोठ्या कालवडी वीस वीस हजाराला इथं विकायला लागतात बाजारात, मग घ्यायच्या किती?
त्यात अं, काय झालंय, मागच्या काळात टॉपचे गणेश दोरकर म्हणून व्यापारी होते, ते जरा फॉर्मला होते, पण त्यांचा बी माजकडू झाल्यामुळं मार्केट शांत आलंय बघा.
हा, शांत आलेला बघा.
अहो
अं, फळकाव कालवड वीस वीस हजाराला मिळतील. नंबर सांगितलं तुमचा.
हा बघा, हे व्यापारी आहेत गणेश दोरकर, मोठं शांतता पसरलेली आहे.
गणेश
त्यामुळं
नंबर सांगा तुम्ही.
नंबर.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव, मुक्काम पोस्ट अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हा, सोलापूर.
आमचं मतदानाचा उत्तमराव जानकर निवडून आलेले आहे काल.
<laughs> वीस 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 तीस हजाराला कालवड गेले सध्या.
हा, वीस पंचवीस आणि तीस.
वीस हजार तीस हजार बघू शकता. एकदम वेगळी कंडिशन आहे बाजारामध्ये. वीस हजाराला तुम्हाला केवढे हाईट आहे बघा. घरी नेऊन नुसतं भरायचं आहे. आदत कालवड आहे, दात लावलेला नाही. मधलं फक्त तीस हजाराला गेला, कारण तब्येत चांगली आहे त्याची.
आणि परत वीस हजार. बारकी दहा दहा हजार वाले.
हे बारका बच्चे रावा
बारकी कशी आहे जोड?
जोड दिली दादा पंचवीस ला.
पंचवीस ला जोड. एक नंबर. तोंडाला बिंडाला एकदम शहाणी आहे, फक्त अंगाने भरले की ओके.
हे अंगाने भरलेलाच आहे, हे फक्त पलीकडलं जरा खराब आहे.
<laughs> नंबर दिलाय बघा.
चांगली वासर आहे दादा.
सांगोला मध्ये सगळ्यात सुरुवातीला ह्यांचीच दावा नाही.
सांगोलामध्ये कधी पण या. युवा रेणके, कृष्णा साबळे, विजय रेणके, गोवर्धन वायकर, गणेश दोरकर, नंबर सांगितला त्यांना.
हा नाही नंबर सांग.
सांगितलं.
कधी पण या दादा, अवश्य भेट द्या. सांगोला मार्केट, डांबाखालचे दावण.
धन्यवाद. आ, आता काय घ्यायचं इथे एक बघा कालवडी बघा, नाथखुळा
आता
कसं आहे
चाळीस वर्षापासून मी अण्णाबासाठी पुतळ्यापाशी माझी बैठकच आहे का हे का ती सांगा चाळीस आहे.
हा चाळीस बघा, आदत बच्चा चाळीस हजार फक्त.
आदत आदत आदत
तिन्ही तुमचीच असतील चाळीसच्या पटीत.
हा तिने आमची हा चाळीस हे का नाही तीन महिन्याचा
गाभणचं काय सांग?
तीन महिन्याचा आहे पंचेचाळीस आहे त्याचं.
पंचेचाळीस हजार. हे बघा गाभण पंचेचाळीस हजार. अकलूज आणि सांगोला बाजार.
सांग
नंबर सांगा तुमचा.
माझा अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
हा
त्र्याण्णव एकाहत्तर एकोणनव्वद देवबाप्पा अकलूज.
देव बाप्पा अकलूज. अकलूज आणि सांगोला बाजारात दावण आहे.
सांगोला.
तपासून कालवडी मिळतील आणि
हो मिळतात मिळते अकलूज सांगोला बारामती.
गाभण आहे का ती?
हो हे तीन महिन्याचं गाभ आहे.
तीन महिन्याचा गाभण पंचेचाळीस हजार.
ती महिन्यात दीड महिन्याचा आहे, ती महिन्याचा आहे.
तपासून आहे का?
हो इथं फक्त तीन महिन्याचं आहे.
काय किंमत सांग?
तिथं पंचेचाळीस सांगितलं. फक्त तीन महिन्यात गाभ आहे.
सांगोला बाजार. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि व्हिडिओ व्यवस्थित दिसत असेल, आपल्याला पाहिजे अशी माहिती मिळत असेल तर एक लाईक कमेंट करा. आता आपण बाजारातल्या काय टॉपच्या गाई पण बघणार आहे. तर कालवडी आपण बघितलं, तपासून कालवड पंचेचाळीसला एच एफचे आहे, प्युअर भांडी बुंडी. आणि जर खाली असेल तर वीस हजाराला तुम्हाला कालवड मिळते. म्हणजे एवढा स्वस्त दर झालेला आहे. तर आता आपण परत गायींच्या बाजारात चाललो आणि गायीमध्ये सगळ्यात टॉपच्या गायी तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आपला इन्स्टा I D आहे अजित कदम एकशे पंच्याण्णव, त्याच्यावरती सुंदरीचे व्हिडिओ आणि बाजाराचे रील तुम्हाला पाहायला मिळतील. गाय कितीला गेली, काय दर पडलाय, या गोष्टी. तर आता ही एक दावण झाली जी आता आपण ज्युपिटरची कव्हर केली. त्याच्यानंतर जिथे जिथे टॉपच्या गाय आहेत त्या आपण कव्हर करणार आहे. आणि शेतकऱ्यांचा आणि व्यवहार लाईव्ह चालू असेल तर लाईव्ह व्यवहार कव्हर करणार. चालेल. शेतकऱ्याची गाय कुठल्या गावचे?
रांजणी.
आम्हाला बोल बोल म्हणतोय.
शेतकऱ्याची गाय आहे बघा.
फुल देतोय मी.
हे तुमचे आहे का? हो. कुठलं गाव?
कासेगाव.
कासेगावचे आहे बघा. दाताला जुळले असेल. काय किंमत सांग?
तीस हजार.
तीस हजार फक्त. पार्टी आहे का? भारी आहे बघा गाय. लांबी रुंदीला मोठी आहे. तीस हजार. माप पण चांगला आहे खाली. बघू शकता. सांगोला बाजार, कासेगावची गाय आणि बाजारातला टॉपचा माल. बंडल बघा हातात देऊन व्यवहार चालू आहे. आणि ह्या टॉपचे तीन महिना कसा व्यवहार होतोय आपण बघणार आहे. लाईव्ह व्यवहार चालू आहे. पाचशे पाचशेचे बंडल फक्त दिलेले आहेत. त्या बाजारातल्या टॉप थ्री आणि कसा होणार आहे यांचा व्यवहार ते आपण बघू. व्यवहाराला कोण कोण आले, विसाराची किंमत कशी दिली गेली आहे, सगळ्या गोष्टी इथे समजणार आहेत. आणि यांनी किंमत किती सांगितली आणि कितीला सुटतायत.
लगाय काय ते लिस्ट लगाया.
घेऊन जाऊया मग मी पाठवून देईल तुम्हाला बस का, पाठवून देईल तुम्हाला. तुम्ही मला जी क्वालिटी बघितली आम्ही.
बरोबर का?
घ्या शेट, खरं घ्या तुम्ही आयला. आलो ना.
काय भाऊ घ्यायला घ्यायला असेल ना न्यायला बोला.
बंडल महागारी दिला बघा.
एक नंबर सोनं आहे सोनं.
सोन्याची किंमत पण लावली की आता.
अहो कशी काय किंमत नाही का?
कितीपर्यंत गेला बघू शकता. नाथखुळा गायक आणि काय दराने जाव्या तुमच्या मते कमेंटमध्ये सांगा.
आणला का?
काय दर काढला ते?
हा,
काय कसा दर काढला?
मागतो की एक दहाच्या भावात.
एक दहाच्या भावामध्ये मागतात.
आणला काय?
नंबर सांगा तुमचा.
सत्तर अडतीस एकशे तीस दोनशे सत्याहत्तर.
सत्तर अडोतीस एक एकशे तीस दोनशे सत्याहत्तर. एक दहाच्या भावात मागणी झाली. नंबर दिलाय. सगळे वनटास एक नंबर. जर कोणाला अजून घ्यायचे असेल तर अजून यांची दावण दाखवतो बघा. एक एक बडकर गाय आहेत दावणीला. एक दहाच्या भावात पण सोडलेलं नाहीत, बहुतेक एक वीस पंचवीसच्या आसपास जातील असं वाटतंय. नमस्कार प्रदीप प्रकाश, जय शिवराय. स्वप्नील तीन लाख बरोबर किंमत काढली. एक दहाची मागणी झाली. बघू शकता. अजून आपण डिटेल गायींचं सड वगैरे तुम्हाला कासाचा ठेपा वगैरे दाखवतो. हे बघू शकता, ही एक, ही दोन, तीन. अनिल पवार, सुनील पवार यांची दावण आहे. एकदम मस्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. <clears throat> आणि ह्या विकल्यानंतर, यांच्या गुलाल पडल्यानंतर स्पेशल रील येणार आहे आपली अजित कदम एकशे पंच्याण्णव ह्या इन्स्टा I D वरती फॉलो करायला विसरू नका. स्पेशल रील वन बनणार आहे त्यांच्या लाईव्ह मध्ये, कारण वेळ जाणार आहे खरेदीला. किमती व्यवस्थित लागल्याशिवाय गाय सुटणार जाणार नाही, त्यामुळं त्या I D वरती पण जावा, तिथे तुम्हाला पाहायला मिळतील टॉपच्या गायी बाजारातल्या. आणि हा दर राहील बऱ्यापैकी बरोबर. स्वप्नील नंबर दिलाय तुम्हाला, थोडं पाठीमागं जाऊन बघू शकता. सुनील पवार यांची धावण.
आबा सोडू का ती?
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.